कोण सॅम पित्रोदा? आपल्या देशाचा प्रधानमंत्री आहे का? आपल्या देशाचा कोण काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे का? कोण सॅम पित्रोदा? एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री आहे का? मोदीजी असतील किंवा शहासाहेब असतील, सगळे एकदम चवतळून उठलेत. काँग्रेसला डॅमेज करण्यासाठी भाजपकडे दुसरा कुठलाच मुद्दा नव्हता. विकास काय केलाय हे सांगू शकत नव्हते. सगळे चवताळून उठले. सगळी भाजप एकदम आता सॅम पित्रोदा या देशाचं संविधानच बदलणार अशा पद्धतीनं चवताळून उठलेत. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. देशाच्या महत्वाच्या भूमिकेवर आपण चर्चा करतोय सॅम पित्रोदा साहेबांबद्दल. कोण सॅम पित्रोदा? आपल्या देशाचा प्रधानमंत्री आहे का? आपल्या देशाचा कोण काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे का? कोण सॅम पित्रोदा? जे काही एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री आहे का? सॅम पित्रोदा कोण व्यक्ती असा की ज्याच्या स्टेटमेंटवर या देशातले प्रधानमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, अर्थात देशाचे गृहमंत्री सुद्धा सगळे चवताळून उठले. सगळी भाजप एकदम आता सॅम पित्रोदा या देशाचं संविधानच बदलणार अशा पद्धतीनं चवताळून उठले. सॅम पित्रोदा या भारताचे जरी जन्माने नागरिक असतील तरी आता ते वास्तव्यास परदेशात आहेत, अमेरिकेमध्ये. जो माणूस देशाच्या उत्तरेकडे त्या ठिकाणी आयुष्य घालवलेला, मूळ गुजराती असलेला, पण आता अमेरिकेमध्ये राहत असताना काँग्रेसच्या ओव्हरसीजचा त्या कमिटीचा अध्यक्ष आहे बास. तसे सॅम पित्रोदा हे अमेरिकेमध्ये वास्तव्यास असलेले आणि गेली 20, 30, 40 वर्ष तिकडे राहत असलेले, परंतु मधल्या राजीव गांधी साहेबांच्या काळामध्ये किंवा राजीव गांधींच्या काळाच्या त्या राजकीय सगळ्या घडामोडीमध्ये देशाला चांगल्या लोकांची ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस सॅम पित्रोदांना या देशात बोलवलं गेलं. आज ते वेगळ्या वेगळ्या 4 महत्वाच्या कमिटीवर आहेत. अभ्यासू किंवा चिकित्सक माणूस आहे. देशाचे म्हणजे अर्थतज्ञ असलेले देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग साहेब ज्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळेस त्यांचे मार्गदर्शक, ऍडवायझर म्हणून सुद्धा सॅम पित्रोदांनी काम केलंय. काय बोलले ते? का भाजपला एवढ्या मुंग्या झोंबल्यात? का मोदीजी असतील किंवा शहासाहेब असतील, सगळे एकदम चवताळून उठलेत. काँग्रेसला डॅमेज करण्यासाठी भाजपकडे दुसरा कुठलाच मुद्दा नव्हता. विकास काय केलाय हे सांगू शकत नव्हते. 10 वर्षात देशामध्ये महागाई वाढली, त्याला मोदी साहेबांकडे उत्तर नव्हतं, म्हणून सॅम पित्रोदांचं ते वक्तव्य त्यांना सापडलं.
बेरोजगारी वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते, बोलू शकत नाही तो. त्याच्यामुळं सगळं जय भारत झालं. सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्यांसाठी काही योजना केल्या का? नाही. सगळ्यात महत्वाचं, या देशाला शेतकरी जो काही पिकवतोय त्याला हमी भाव दिलाय का? नाही. सर्वसामान्य माणसाचं लॉकडाऊन असेल किंवा नोटबंदी असेल, कंबरड मोडून टाकलंय मोदीजींनी. मोदी सरकारने किंवा त्यांच्या कुठल्या खासदारांनी मोदी साहेबांसोबत एखादी भूमिका मांडली का की सरकारचं हे चुकतंय? नाही. नाना पटोले साहेबांनी ज्यावेळेस भाजपमध्ये होते बोलण्याचा प्रयत्न केला असं म्हणतात, मला नाही माहिती. गेट आउट, अजिबात चर्चा नाही करायची, इथं हेड मी आहे, मी जे सांगेल तेच पूर्व मार्ग. भावना दुखावल्या त्यांच्या, क्षणात दिल्लीतून महाराष्ट्रात आले, काँग्रेसला राजीनामा दिला, नंतर त्यांनी मग पक्षप्रवेश केला, सगळ्यांना माहिती. ते मोदी साहेब काय सांगितलं सॅम पित्रोदाने साध्या सरळ भाषेमध्ये, मी एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून सांगतो आणि थोडा एक उदाहरण सुद्धा देतो, रेफरन्स देतो. त्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ समजून घ्या आणि सगळ्यात महत्वाचं जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. सॅम पित्रोदा अमेरिकेचे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, म्हणून त्यांनी तिथला कायदा सांगितला. त्या अगोदर मी आपल्या इथला कायदा सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान बनवलं. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जी घटना समिती त्या ठिकाणी स्थापन झाली, त्याच्या सगळ्या सदस्यांनी भारताचं संविधान त्या ठिकाणी बनवत असताना इतर देशांच्या सुद्धा राज्यघटनेचा अभ्यास केला. काही देशांच्या लिखित आहेत, काही देशांच्या अलिखित आहेत. म्हणजे अमेरिका असो किंवा इतर देशांचं लिखित असं संविधान नाही. जगातलं भारताचं संविधान सगळ्यात मोठं, विस्तृत आणि लोक हितवादी आहे, लोकांच्या हिताचं आहे. ते भारताचे संविधाना किंवा त्या आपल्या भारताची राज्यघटना ही सगळ्यांना सोबत घेऊन धर्मनिरपेक्ष समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित करणारे आहे. आपल्याच राज्यघटनेला अमेरिका असेल किंवा इतर देशांच्या सुद्धा प्रत्येक इतर देशातल्या राज्यघटनेचा थोडा थोडा अभ्यास करून या ठिकाणी आपल्या देशामध्ये संविधान बनवण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी. भारताच्या राज्यघटनेमध्ये इतर देशाच्या त्यांच्या त्यांच्या घटनात्मक सगळ्या ते जे कायदा वापरतात त्याचा थोडा थोडा अंश आहे, त्याच्यावर अभ्यास करून आपल्या देशाची राज्यघटना बनली. तशीच अमेरिकेची सुद्धा आहे. ज्यांना मुंग्या लागल्या सॅम पित्रोदाच्या वाक्याच्या, ते चांगले वाईट आहे काँग्रेसवाले बघून घेतील. मी एक या देशाचा नागरिक आणि कायद्याचा विद्यार्थी म्हणून कुठल्या नजरेने पाहतो, तर मला असं वाटतं सॅम पित्रोदाने असं सांगितलंय की अमेरिकेमध्ये जे अमेरिकेची राज्यघटना आहे त्यांचा कायदा प्रॉपर्टी संदर्भात असा आहे की या देशामध्ये अर्थात अमेरिकेमध्ये वडिलोपार्जित जी संपत्ती असेल, जी मुलाला द्यायची असेल, म्हणजे मी जर अमेरिकेचा नागरिक असेल, रहिवासी असेल, माझ्या वडिलांची जर संपत्ती जी काही प्रॉपर्टी आहे मला जर ती आता मिळणार असेल तर फक्त एकूण संपत्तीच्या 45% हिस्सा मला मिळणार, म्हणजे 55% हिस्सा हा शासनाला जमा होणार, सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होणार. असा कायदा अमेरिकेमध्ये आहे. याचा अर्थ त्यांनी लगेच सांगितलं का आपल्या देशात लागू करा. बरं, ते पित्रोडा ते काय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत का? आपल्या देशाच्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत का? आपल्या इथं खासदार म्हणून आहेत का? बरं, काँग्रेसची सत्ता आहे का? भले ते काँग्रेसचे कोणी असतील, काँग्रेसचे जे सरचिटणीस आहेत त्यांनी जाहीर केलं की त्याचं ते वैयक्तिक वक्तव्य, संपला विषय. मग या एका व्यक्तीच्या वक्तव्यावर देशाचे प्रधानमंत्री चर्चा करतात, देशाचे गृहमंत्री चर्चा करतात, पण या देशातले नागरिक अक्षरशः वैतागून गेलेत. या देशाचे नागरिक 10 वर्षाच्या मोदी सरकारच्या कारभारामुळे उद्ध्वस्त झाले. त्याच्यावर प्रधानमंत्री, गृहमंत्री किंवा भाजपचे कुणीच नेते कार्यकर्ते गावखेड्यापर्यंत कुणीही बोलायला तयार नाही. सॅम पित्रोदा बोलले म्हणून आता लगेच देशामध्ये परत म्हणजे अमेंडमेंट होणार आहे का? घटना दुरुस्ती त्या ठिकाणी केली जाणार आहे का? करण्याची हिंमत कुणामध्ये आहे का? मग का त्या वक्तव्याला एवढं महत्व दिलं जातं? इलेक्शन प्रत्येक भारताच्या नागरिकाला, महाराष्ट्रासहित सगळ्यांना माहिती आहे, देशाची वाट लावली, देशाची वाट लागली गेली, देशाला ठरवून महागाई, बेरोजगारी आणि इतर गोष्टीमध्ये लोकांना अक्षरशः खितपत ठेवलंय. ते मोदी साहेब, ते मोदी सरकार देशातल्या विकासाबद्दल किंवा काय केलंय ह्याच्याबद्दल अजिबात चर्चा करत नाही. काँग्रेस कशी वाईट आहेत, त्यांची लोक त्याच्याहून कसे वाईट आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि दुसऱ्या बाजूला आपली जी काही म्हणजे वाईट कृत्य आहेत ते मात्र झाकण्याचं काम करतात.
आता या मुद्द्यावर ना PM बोलतात ना म्हणजे गृहमंत्री महोदय, होम मिनिस्टर बोलतात. सरकारच्या काय चुका असतील त्याच्यावर का बोलण्याची हिंमत यांची नाही? त्याचं कारण असं आहे, सगळं ठरवून आणि सोयीनं चर्चा केली जाते, ठरवून बोललं जातं, ठरवून भूमिका मांडल्या जातात आणि नेहमी काँग्रेसला खरं तर कुठल्या तरी कचाट्यात सापडून टार्गेट केलं जातं. काँग्रेसची लोक तेही बघून घेतील. पण मला असं वाटतं, ज्या देशाचा कायदा तिथल्या राहणाऱ्या माणसांनी फक्त सांगितला, बर तो माणूस कोण आहे? तो म्हणला का देशात लागू करा? मोदींना आवाहन केलं का ते लागू झालं पाहिजे? त्यांनी फक्त सांगितलंय असे असे कायदे आहेत, असे असे कायदे वापरले जातात आणि कायद्याचा तिकडं अशा पद्धतीने नियम आहे. आपल्या देशामध्ये अहो आम्ही बांधावरून भांडतो, आमची हक्काची प्रॉपर्टी आमच्याच भावकीतली लोक किंवा कुणी बळकावतात, वापरतात किंवा तसाच त्याचा यूज करतात, त्याच्यावरून आम्ही भांडणारी माणसं, आम्ही 55% शासनाला जमा करू एवढी सरकारमध्ये तरी कायदा करण्याची हिंमत आहे का? येण्याचा बाजार आहे का नाही सगळा? आणि त्याच्यावर सगळे चर्चा करतात, गप्पा मारतात. हे फक्त जे काय आयतं कोलीत मिळालंय त्याच्या वाफा त्या ठिकाणी घालवण्याचं काम आहे. सॅम पित्रोदा काय या देशाचे भाग्यविधाते नाहीयेत, ते प्रधानमंत्री नाहीत किंवा लोकसभा अध्यक्ष नाहीत, खासदार नाहीत, कुठल्या राज्याचे मुख्यमंत्री नाहीत, ते काँग्रेसचे एका सेलचे त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. याचा अर्थ त्यांचं स्टेटमेंट म्हणजे देशाचं, ते असतील प्रधानमंत्र्यांचे मार्ग, ते आहेत का आज प्रधानमंत्री? त्यांचा फोटो सुद्धा नसतो हो कुठं. पण त्याच्यासाठी एवढं भांडवल करणं, एवढं म्हणजे तांडव करणं, हे म्हणजे भाजप जी काही निवडणुकांमध्ये दोन फेजमध्ये भारत दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर आहे. कितीही महाराष्ट्रात मोदी साहेबांच्या सभा होऊ द्या किंवा देशभरात होऊ द्या, लोकांवर काही फरक पडणार नाही. लोक इंडिया आघाडीला अर्थात महाविकास आघाडीला आणि त्यांच्या उमेदवारांनाच निवडून देणार आहेत. अशी कुजबूज सगळ्या देशामध्ये, राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. फक्त काँग्रेसला डॅमेज करण्यासाठी सॅम पित्रोदाचा मुद्दा काढला जातो. बाकी त्या माणसाच्या त्या वक्तव्याला जास्त महत्व काय द्यायची गरज नाही, कारण तो माणूस तसाही आपल्या देशामध्ये सध्या राहत नाही आणि देशाचा नागरिक सुद्धा नाही, तिकडचं सिटीजन आहे तो माणूस. संपला विषय. धन्यवाद. समजून घ्या काही मुद्दे आणि ते समजून घेतले पाहिजेत. म्हणून Santosh Shinde Official असेल किंवा Santosh Shinde Sambhaji Brigade Maharashtra Facebook page असेल, या जोडून राहूया, कनेक्ट राहूया. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.